ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाने मोठा डाव रचून अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन गोडी गुलाबीने आता अर्जुनच्या ड्रॉवरची चावी आता लपून काढून घेत आता प्रिया ही अर्जुनच्या ऑफिसमधून गुपचूप आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधून ती घेत असताना अर्जुन आणि चैतन्य कसे प्रियाला बघतात, पण हुशार चैतन्यने आता डायरेक्टली प्रियाला समजू न देता अर्जुनला मागे ओढत आता हुशार चैतन्य प्रियाला ती फाईल घेऊन कसे पुढे जाऊ देतो आणि त्यानंतर आता भयानक घडत चैतन्य हा प्रियाचा पाठलाग करून प्रिया ही कुठे जाते आणि काय करते याचे भयानक सत्य पुराव्यासकट आता चैतन्य कसा समोर आणतो. आणि जेव्हा आता ती फाईल घेऊन प्रिया साक्षीच्या घरी जाते त्यावेळेस एकच भयानक सत्याचा चैतन्यसमोर मोठा धमाका उडून आता चैतन्यने त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले प्रिया आणि साक्षीच्या बोलण्याचा एकच video चैतन्य हा आता अर्जुन समोर कसा घेऊन येतो आणि विलासच्या खुनाचा तो भयानक पुरावा आता चैतन्य अर्जुनला देऊन मधुभाऊच्या सुटकेचा रस्ता कसा चैतन्य मोकळा करतो आणि आता साक्षी प्रियाच्या त्या बोलण्याचा भयानक video रविराजला दाखवून रविराज आता प्रियाचे थोबाड फुटून प्रियाच्या तोंडून कसे अर्धे सत्य वधून समोर आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता बार काउन्सिलिंगमध्ये काय निर्णय लागणार याकडे रविराज आणि अर्जुनचे लक्ष लागलेले असते, पण आता अर्जुनचे काही लक्ष ठिकाणावर नसते. तर आता अर्जुनच्या मनाची चाललेली ती धाकधूक समोरच आता चैतन्य बघत असतो आणि आपल्यामुळे अर्जुनला खूप त्रास सहन करावा लागत आहे असा विचार चैतन्याच्या मनात येतो. तर आता इकडे नक्कीच आता बार काउन्सिलिंगचा निर्णय आपल्या विरोधात जाईल अशी भीती आता चैतन्याला वाटलेली असते. तेव्हा आता बार काउन्सिलिंग निर्णय देणारच असतात. तेवढ्यात आता इकडे चैतन्यने मोठी भयानक खेळी केलेली असते आणि आता चैतन्यने या अगोदर एकच video व्हायरल करून यामध्ये जे काही झालंय ते फक्त माझ्यामुळे झालं आणि अर्जुन सुभेदारांचा यामध्ये काहीही संबंध नाही असे आता चैतन्यने आता मीडियासमोर आणलेले असते. तेव्हा आता त्या गोष्टीचा विचार करून बार काउन्सिलिंगमध्ये चैतन्याची सनद 6 महिन्यांनी वकिली रद्द झालेली असते, तर अर्जुन हा निर्दोष सुटलेला असतो. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, माझी वकिली फक्त 6 महिने गेली पण तू निर्दोष सुटला आणि आता मधुभाऊची केस लढण्यासाठी तुझी वकिली शाबूत राहिली आहे, तेव्हा आता याचं सेलिब्रेशन करावयासच हवं पाहिजे असा आता चैतन्य अर्जुनला सांगतो आणि आता चैतन्याला आनंद झालेला असतो. तेव्हा आज खऱ्या अर्थाने चैतन्यने अर्जुनला बाहेर काढलेले असते आणि आता इकडे चैतन्यने अर्जुनला सांगितलेले असते की मी फक्त 6 महिने वकिली करणार नाही, पण तुझ्या पाठीमागे मी तर कायम आहेच, फक्त मी कोर्टात नसणार आहे. तर आता रविराजने अर्जुन आणि चैतन्याला सांगितलेले असते की तुम्ही काही काळजी करू नका, मी कायम पाठीराखा बनून तुमच्या पाठीमागे आहे आणि चैतन्याला सुद्धा मी यातून बाहेर काढीलच. इकडे आता अर्जुन आणि चैतन्यनी भयानक प्लान खेळून आता मधुभाऊला निर्दोष कसे सिद्ध करायचे आणि आता साक्षी आणि महिपतला पुराव्यासकट कसे पुन्हा जेलमध्ये टाकायचे असा आता दोघांनी विचार केलेला असतो आणि त्यासाठी आता पुरावे शोधण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य लागलेले असतात. इकडे आता साक्षी आणि महिपत तर खूप खुश असतात आणि काही जरी झालं तरी आता अर्जुन आणि चैतन्याची वकिली जाणार असा त्यांना विश्वास वाटत असतानाच मात्र चैतन्याचा तो video बघताच दोघांच्याही तोंडचे पाणी पळालेले असते आणि या माकडाने अर्जुनला वाचून स्वतः खड्ड्यात उडी मारली असे आता महिपत आणि साक्षी स्वतःशीच पुटपुटतात. इकडे मात्र आता तन्वी विचार करते की काही जरी झालं तरी आता आपल्याला त्या अर्जुनला या केसमधून त्याचे लक्ष डायव्हर्ट करायचेच. तर आता तन्वी महिपत आणि साक्षीला सांगते की साक्षी बघ, हा चैतन्य किती हुशार निघाला. आपल्याला वाटत होतं की हा चैतन्य आणि हा अर्जुन दोघांचीही आता वकिली जाणार आणि जर त्यांची वकिली गेली असती तर दुसरा वकील ठेवून आपण ताबडतोब या केसला कलाटणी दिलेली असती. पण आता मात्र या चैतन्यने स्वतः पाण्यात उडी मारून अर्जुनला सुखरूप बाहेर सोडली. तेव्हा आता काहीही करून आता एकट्या अर्जुनला आपण कसं एकटं पाडायचं असा विचार करूयात आणि काही जरी झालं तरी आता अर्जुनचे या केसवरून लक्ष डायव्हर्ट झालीच पाहिजे असे तन्वी आता महिपत, साक्षी आणि नागराजला बोलते. तर आता विचार करत तन्वी म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे. महिपत, साक्षी, नागराज आता तन्वीकडे बघू लागतात. तेव्हा आता महिपत म्हणतो की तुझ्या या रिकाम्या डोक्यात आता काय आयडिया आली ते तरी सांगा मला. तेव्हा आता तन्वी म्हणते की साक्षी, चैतन्यने तुला सांगितले होतं ना की अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. तेव्हा मी गोरेबाईला ऑफिसमध्ये त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईलसुद्धा शोधायला लावली होती, पण गोरेबाईकडून अर्जुनचे पर्सनल कपाट फक्त आता तपासायचे बाकी आहे आणि गोरेबाई तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर मी आता गोडी गुलाबीने अर्जुनच्या तावडीतून कशी ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल बाहेर काढते ना हे तू बघत राहा आणि एकदा का आपल्याला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळाली की मग आपण सुभेदारांच्या घरी पुन्हा बॉम्ब फोडायचा आणि अर्जुन सायलीला वेगवेगळं करून पुन्हा अर्जुनचं या केसमधून लक्ष डायव्हर्ट करायचं. तेव्हा आता तन्वीचा तो प्लान सगळ्यांना पटलेला असतो.
तर महिपत म्हणतो की वा पोरी, आमच्यासोबत राहून तुझेसुद्धा डोके आता खूप सशासारखे चालायला लागले. तर आता तन्वी खुश झालेली असते आणि मोठा प्लान करून आता तन्वी ताबडतोब अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये बोलत असतात, तर तेवढ्यात तन्वी तिथे येते. तन्वीला बघून अर्जुन आणि चैतन्य आता त्यांना मोठा धक्का बसतो आणि नक्कीच काहीतरी शिजत आहे हिच्या मनात असा दोघांच्याही मनात विचार येतो. तर आता अर्जुन म्हणतो की तन्वी, तू इथे कशाला आलीस? तेव्हा तन्वी म्हणते की अरे, मी सोशल मीडियावरती बार काउन्सलिंगची ती निर्णय बघितला आणि त्यामध्ये चैतन्याची सनद रद्द झाली, तेव्हा मला खूप वाईट वाटलं. तर आता अर्जुन आणि चैतन्य तन्वीला म्हणतात की मग आता तुला वाईट वाटलं ना, तू जाऊ शकतेस आणि आता आम्हाला काम करू दे. तर चैतन्य म्हणतो एक मिनटं अर्जुन, आपण बाहेर हॉटेलमध्ये मस्तपैकी जाऊन कॉफी पिऊयात आणि मग तिथेच बोलूयात. तेव्हा अर्जुन म्हणतो की बरोबर आहे चैतन्य. तर आता अर्जुन आणि चैतन्य जाऊ लागतात, पण तेवढ्यातच पाठीमागे तन्वी तिथेच थांबलेली असते आणि अर्जुनच्या टेबलच्या ड्रॉवरची चावी तिथेच आता अर्जुनने ठेवलेली असते. तर आता ताबडतोब अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन पाठीमागे वळत तन्वीला म्हणतो की तन्वी, मी बाहेर जात असताना माझ्या ऑफिसमध्ये असे कुणालाही थांबून देत नाही, तेव्हा तू आता गेली तरी चालेल. असे म्हणत आता तन्वी तेथून केबिनच्या बाहेर जाते. तर अर्जुन आणि चैतन्य आता फोनवर बोलत बोलत बाहेर जातात. त्याच वेळेस आता तन्वी डाव साधून पुन्हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये घुसते आणि आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये घुसताच तन्वी अर्जुनचा ड्रॉवर आता चेक करू लागते. तर आता तन्वीने आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधलेली असते. इकडे फोनवर बोलत बोलत अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात, पण त्याच वेळेस अर्जुनच्या लक्षात येते की आपण चावी तर आतमध्येच ठेवली. पुन्हा आता अर्जुन आणि चैतन्य केबिनकडे येऊ लागतात, पण दरवाजात येताच अर्जुनचे लक्ष तन्वीकडे जाते आणि तन्वी तिथेच अर्जुनचे ड्रॉवर चेक करत असलेली अर्जुन बघतो आणि अर्जुनला खूप राग येतो. पण त्याच वेळेस चैतन्य अर्जुनला पाठीमागे ओढतो आणि म्हणतो की अर्जुन गप्प राहा, आता या तन्वीला रंगे हात आपल्याला पकडायचेच आणि हिच्याकडूनच आपल्याला पुरावा मिळेल. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, आता ही काय करते ते तिला करू दे, एकदा का तिने तिला काय पाहिजे ते तिला मिळवले की मग मी तिचा कसा पाठलाग करून पर्दाफाश करतो आणि पुरावा आणतो हे तू बघच आता. तर आता मला सुद्धा चैतन्य म्हणतात. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य लपूनच तन्वी काय करते बघत असतात. तर तन्वीला अखेर ती फाईल मिळवून ताबडतोब ती फाईल घेऊन तन्वी आता बाहेर जाते. पण त्याच वेळेस बाईकवरून चैतन्य हा तन्वीचा पाठलाग करतो. तर तन्वी तडक आता पुन्हा साक्षीच्या घरी आलेली असते आणि आता ती फाईल तन्वी आता नागराज, महिपत आणि साक्षीला दाखवत म्हणते की हे बघा, आता आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल भेटली. तर आता तिघेही खूप खुश झालेले असतात. तर दरवाजातून चैतन्य ते सगळे बघत असतो आणि आता लगेचच महिपत म्हणतो की आता चैतन्य लई हुशार समजत होता ना स्वतःला, आता त्या अर्जुन सायलीचा आपण कसा बँड बाजा वाजवतो आणि अर्जुन आणि सायलीला कसे वेगळे करतो हे आता आपल्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी बघायचे. तर आता महिपत साक्षीला खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात आता नागराज म्हणतो की आता विलासच्या खुनामागे कोण आहे हे यांना कधीही कळणार नाही. महिपत म्हणतो की आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आता सुभेदारांच्या घरी दाखवून आता सुभेदारांच्या घरी मोठा बॉम्ब फोडायचा. सायली आणि अर्जुन वेगवेगळे झाले तर अर्जुनचे लक्ष या केसमधून डायव्हर्ट होईल आणि मग मधुकर पाटलाला सोडण्याऐवजी अर्जुन हा त्या सायलीमागे पळू लागेल आणि मग विलासचा खून हा माझ्या पोरीने केला त्याला कसे कळणार? तेव्हा आता ते ऐकून आता साक्षी खूप खुश झालेली असते. साक्षी म्हणते की अगं, अगदी योग्य केलंस प्रिया तू. प्रिया म्हणते की आता साक्षी, तू विलासचा खून केला हे त्या अर्जुनला कदापि कळणार नाही आणि त्या खुनात मी सहभागी होते, तुला मी त्यामध्ये आता सोबत केली, साथ दिली, हे सुद्धा अर्जुनला कळणार नाही आणि मला आता विटनेस बॉक्समध्ये अर्जुनसमोर त्याच्या प्रश्नाला कधीही उत्तरं देण्यासाठी उभं राहावं लागणार नाही. त्या अर्जुनला आता सळो की पळो करून सोडायचं असे आता आपापसात बोलत असतानाच हुशार चैतन्याने त्याच्या मोबाईल काढून आता दरवाजाच्या त्या फटीतून तो सर्व त्यांचा video रेकॉर्ड केलेला असतो आणि विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केला आणि प्रियाने साक्षीला साथ दिल्याचे भयानक सत्य आता चैतन्यसमोर आलेले असते आणि लगेचच वाऱ्याच्या वेगाने सशासारखी धूम ठोकून चैतन्य तेथून आता अर्जुनकडे येतो. तर आता अर्जुनला तो पुराव्याचा भयानक video दाखवून साक्षी आणि प्रियाचे पितळ उघडे करत रविराज समोर आता प्रियाच्या सत्याचा कसा अर्जुन चैतन्य बॉम्ब फोडतात आणि एकच भयानक पुरावा आता चैतन्यने मिळवून चैतन्य हा कसा साक्षीला पुरून उरतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.